नमस्कार शेतकरी मित्रांनो, DB Farmerfriend या युट्यूब चॅनलवर मी ज्ञानेश्वर काळे आपल्या सगळ्यांचं सहर्ष स्वागत करत आहे. आज 5 ऑक्टोबर 2024 आहे. आपण या प्लॉटवरती आलेलो आहे. मागे एक आपण शॉर्ट बनवलं होतं की हे जे पांढरं पान होण्याची समस्या आहे, भरपूरशा शेतकऱ्यांना समस्या येते. आता 90 ते 75% किंवा 70% लोकांचं असं पान झालं. आपण असं जेवू शकता, एकदम हे पान जे आहे पतलं होऊन पांढरं झालेलं आहे आणि करपाई आता या 2 दिवसामध्ये भरपूरसा आलेला आहे. उष्ण वातावरण, थंड गरम वातावरण झाल्यामुळे हे प्रॉब्लेम येतो. आम्ही भरपूर शेतकऱ्यांना सांगितलं होतं की धुकं आल्यानंतर तुम्हाला लगेच फवारणी घ्यायची आहे. फवारणी घेताना कुठली फवारणी घ्या तुम्ही, पण एकदम हाय मॉलिक्युल बी नाही घेतलं, लोकल मॉलिक्युल बी घेतलं किंवा कमी पैशाचे मॉलिक्युल, चांगले मॉलिक्युल असतात पण त्याची कॉस्टिंग कमी असते, असे मॉलिक्युल तुम्ही घेऊ शकता. आपण त्याला हलका वगैरे असं म्हणू शकत नाही. ते मॉलिक्युल त्या कामात व्यवस्थित असतात. तुम्ही मागच्या वेळेस बी सांगितलं होतं, हेक्झा प्लस व्हॅलिडामायसिनचे रिझल्ट अतिशय सुंदर येतात. सिजेंटाचं कुमान एल आहे, त्याचे रिझल्ट अतिशय सुंदर येतात. इन्सेक्टिसाइड इंडियाचं सोपिया, त्याचेही रिझल्ट अतिशय सुंदर येतात. क्वांटा प्लस टाटाचं, त्याचेही सुंदर रिझल्ट येतात. हेक्झाकोनोझोल 5%, त्याचेही सुंदर रिझल्ट येतात. अधूनमधून फवारणी करणं गरजेचे आहे. हे असं जे सिलिकॉनची मात्रा कमी झाल्यावरती असं होतं. सिलिकॉन जर कधी तुम्ही वरतून स्प्रेमध्ये घेतलं किंवा ड्रिपमधनं दिलं तरी चालतं. सिलिकॉनची जी मात्रा आहे तुम्हाला ते सिलिकॉन कुठल्या याच्यामध्ये फॉर्म्युलेशनमध्ये बनलेलं आहे ते तुमच्या कृषी निरीक्षकाला विचारून त्याची मात्रा ठरवू शकता. त्याची मात्रा फवारणीतून बी घेऊ शकता, ड्रिपमधून बी देऊ शकता आणि मिक्स मॅक्रोन्यूट्रन देणं गरजेचं आहे. भरपूरशा शेतकऱ्यांनी आता मिक्स मॅक्रोन्यूट्रन दिलं नाही आहे, तो आज तुम्ही अशामध्ये मिक्स मॅक्रोन्यूट्रन पण देऊ शकता. आणि भरपूरशा शेतकऱ्यांना आता आता हा जो प्लॉट आहे या प्लॉटला लागणची भीती वाट आहे, त्यामुळं ते या प्लॉटला अधूनमधून जे आपण फर्टिलायझर देत होतो ते देत नाही. भरपूरशा शेतकऱ्यांचे प्रश्न विचारत येत होते की ऑक्टोबरच्या किती तारखेपासून आपण खतं चालू केली पाहिजेत, आणखी किती दिवस हे वातावरण आहे, आता स्पॉट काही दिवसामध्ये वाढले होते तर ते स्पॉट आणखी किती दिवस वाढेल, या सगळ्या गोष्टी आहेत. तर शेतकरी मित्रांनो एक लक्षात ठेवा, जोपर्यंत पाऊस पडून आणि पूर्णतः मान्सून परतीचा पाऊस परत जात नाही तोपर्यंत हे समस्या जाणवणार आहे. कारण की तोपर्यंत ह्युमिडिटी जे दमट वातावरण असतं ते तयार होतं. पावसाचं वातावरण तयार झालं की पुन्हा उष्णता, स्ट्रेस आणि गरम, थंड गरम असं वातावरण झालं की मुळांना ताण येऊन तिथं जे कंदकुज आहे ती वाढण्याचं प्रमाण चालूच राहणार आहे. परतीचा पाऊस ज्यावेळेस पूर्णतः महाराष्ट्रातून बाहेर जाईल किंवा पूर्ण राज्यातून बाहेर जाईल त्यावेळेस जे ते थंडी चालू होईल. थंडी चालू झाली की स्पॉट ऑटोमॅटिक थांबून जातात. त्यानंतर तुम्ही वॉटर सोल्युबल वगैरे चालू करू शकता. आताही द्यायचं असेल तर तुम्हाला एकदम कमी प्रमाणात वॉटर सोल्युबल देणं गरजेचं आहे. भरपूरशा शेतकरी मित्रांना आम्ही सांगितलं होतं की स्पॉटसाठी तुम्ही अतिशय उत्तम रिझल्ट कधी हवे असेल 15 दिवसाचं प्रोटेक्शन, तुम्ही रोको 500 ग्रॅम, कडवा GS बायोसायन्सचं 1 लिटर आणि प्रतिभाचं प्रोमायसिन 100 ग्रॅम असं कॉम्बिनेशन कधी दिलं तर ते कमीत कमी 15 दिवस प्लॉट थांबलेले. असे एक नाही हजारो प्लॉट आम्ही त्यांना दिलं होते थांबलेले. आणि त्यानंतर ह्युमिजल येतं, कुठल्याही चांगल्या कंपनीचं जेल फॉर्म्युलेशनलं ह्युमिक एकरी 2 लिटर द्यायचं आहे. पांढऱ्या मुळ्याची समस्या तुम्ही जर कधी बघितलं, जो कंद जास्त कुजलेला असतो त्याच्या ज्या मुळ्या आहेत त्या डॅमेज काळ्या झालेल्या आहे. भरपूरशा शेतकऱ्यांना आम्ही सांगत असतो की तुम्ही वारंवार कंद तुमच्या क्षेत्रातला उपटून बघत जा. निमोटेड व्हाईट त्याच्या ज्या मुळ्या आहे, पांढऱ्या मुळ्या चांगल्या शुभ्र आहे का, काळवंडलेल्या आहे का, किती टक्के त्याचं कार्यान्वयन चालू आहे, तेही तुम्हाला पाहणं गरजेचं आहे. भरपूर शेतकऱ्या मित्रांना वरून कॉम्प्लेक्स फर्टिलायझर द्यायचं होतं, तर कॉम्प्लेक्स फर्टिलायझरसाठी आम्हाला फोन येत राहतात की आम्ही देऊ का कॉम्प्लेक्स फर्टिलायझर. तर कॉम्प्लेक्स फर्टिलायझर देण्यासाठी काही अडचण नाही आहे, पण काही स्पेसिफिक ग्रेड आहेत ते तुम्ही कधी दिले तर तेही चालतात. पण आता हे जास्त टेम्परेचर हाय असल्यामुळे तुमच्याकडनं कधी पाणी देणं घेणं झालं नाही तर आणखी जे क्षेत्र असतं ते ड्राय होतं, म्हणजे कोरडं होतं. आणि भरपूर शेतकरी विचारत असतात की पाण्याचं प्रमाण किती ठेवलं गेलं पाहिजे. तर आता शेतकरी मित्रांनो, 15 सप्टेंबर ते 15 ऑक्टोबर हे ऑक्टोबर हिटचा एक काळ असतो. आता 2-3 दिवसापासून टेम्परेचर खूप जास्त हाय होत आहे. तर शेतकरी मित्रांनो, तुम्हाला आमची विनंती असेल की ओलावा तुम्हाला जमिनीत आपण मी तुम्हाला जवळून दाखवतो. हा जो ओलावा आहे हा मेंटेन ठेवायचा. इथं आता आपण असं बघू शकता, ही जी रेंज ही ओलाव्याची इथं मेंटेन आहे. भरपूरशा शेतकऱ्यांचे आम्ही आज काही प्लॉट बघितले तर इथं भेगाडलेलं आहे. आणि बेड पद्धत काय असते, बेडचं तुम्ही जर कधी बघितलं, बेड हा असा असतो आणि तो लगेच त्याचा पाण्याचा निचरा होण्यासाठी आपण बेड बनवलेला असतो. आणि एवढं टेम्परेचरमुळे आणि याच्यामुळे आणि प्लांट पॉप्युलेशन म्हणजे अद्रकीची संख्या जे बेडवर असते ती खूप मोठ्या प्रमाणात आहे, मुळ्या खूप मोठ्या प्रमाणात आहे, तर ते कोरडे होतात. तर अधूनमधून तुम्हाला 1-1.5 घंटा तुमची जमीन कशी आहे त्याप्रमाणे ओल मेंटेन ठेवणं गरजेचं आहे. ज्या शेतकऱ्यांनी पाणी दिले नाही ते प्लॉट स्ट्रेसमध्ये चालले गेले आणि तिथेही कंदकूज जास्त प्रमाणात वाढलेले आहे. अतिरिक्त पाणी देऊ नका, फक्त जी ओल आहे ती ओल जी आहे ती मेंटेन ठेवा. आम्ही वारंवार सांगतो की ह्युमिक ॲसिड तुम्ही द्या. या ज्या वर्षी शेतकऱ्यांनी वारंवार 15 दिवसाला ह्युमिक ॲसिड ज्या ज्या प्लॉटला गेलेले आहे त्या त्या प्लॉटला कंदकुजीचा प्रादुर्भाव आलेला नाही. हा एक अनुभव आहे माझा. आलेला पण असेल बरं, अशातला नाही की फ्युजेरियम फिथियम कुठेही अटॅक होऊ शकतो, पण त्याच्यामध्ये कमी प्रमाण असतं, कारण की रोगप्रतिकार शक्ती, फोटोसिंथेसिस चांगलं होतं. आणि आम्ही शेतकरी मित्रांनो तुम्हाला आम्ही सांगत आलेलो आहे की तुम्ही स्प्रेमधनंही मॅक्रोन्यूट्रिएंट वगैरे घेत राहा. बायोविटा सांगितलं होतं, सिजिम सांगितलं होतं, आणखी कुठले रानड्याचं एखादं चांगलं असेल तर तेही तुम्ही मिक्स मॅक्रोन्यूट्रिएंट घेऊ शकता. किंवा आणखी तुम्हाला त्याचे अनुभव चांगले अशाही कंपनीचे मिक्स मॅक्रोन्यूट्रिएंट घेऊ शकता. आता बायोविटा वगैरे जे आहे ते बाकी पिकांना 50 ml recommendation आहे, पण आपल्याला काही रिकमेंडेशन 2 प्रति लिटर 2 mlच आहे, पण आपण याच्यावर 100 mlची मात्रा घेतली फवारणीतून, त्याचे रिझल्ट अतिशय सुंदर आले. आम्ही एक सेट केलं की 100 mlची मात्रा आपल्याला ठेवणं योग्य आहे. आपण एक अनुभवातून घेऊ शकतो. किंवा इंटाजरची जर कधी फवारणी केली, आता या क्षेत्रावरती आम्ही तुम्हाला सांगतो की पान पिवळं होण्याच्या अगोदर आम्ही इथं ही इंटाजरची फवारणी दिली होती. आपण याच्यात बघू शकता क्लोरोफिलची मात्रा अतिशय सुंदरपणे वाढून याचं जे काळोखी आहे ते टिकून राहिली आणि प्लॉटची थोडीफार आता प्लॉट रिकवर होतोय. पांढरं पान इथं खूप जास्त होतं, पण इंटाजरची एक फवारणी घेतली. इंटाजर तुम्हाला 30 ml पंपाला घ्यायचे, त्याचे रिझल्ट अतिशय सुंदर येतात. ड्रिपमधनं भरपूरशा शेतकऱ्यांना आम्हाला आणखी विचारले होते की सम्राटचे जे व्हिडिओ आपण बघताय की सम्राट दिल्यानंतर ड्रिपमधून काही अडचण येईल का, तर आमच्याही स्वतःच्याही प्लॉटला सम्राट चालू आहे. आणखी भरपूरसे शेतकरी सम्राट देत आहे, स्पॉट लागत नाही. कारण की तुम्ही एक लक्षात घ्या थेरी, जे जे प्लॉटला कंदकूज आहे त्याला आपण न्यूट्रिशन आणखी कमी देतोय, म्हणजे त्याची रोगप्रतिकारक शक्ती आणखी कमी होते. तुम्ही पानाद्वारे असेल, ड्रिपमध्ये असेल, थोड्याफार प्रमाणात न्यूट्रिशन देणं गरजेचं आहे. न्यूट्रिशन नाही दिलं तर आणखी प्लॉट कमकुवत होतो आणि आणखी अटॅकला बळी पडतो. करपा असेल तुमचा, कंदकूज असेल, त्याला आणखी त्याचे हे असतात. अधूनमधून ड्रिपला कमी जादा प्रमाणात तुम्हाला देणं गरजेचं आहे. सिलिकॉनही तुम्ही आता फवारणीतून देऊ शकता किंवा ड्रिपमधूनही देऊ शकता. चांगल्या कुठल्याही कंपनीचं सिलगार्ड असेल, सिलिकॉन असेल, ते तुम्ही ड्रिपमधून देऊ शकता. ज्याचं रिकमेंडेशन जसं असेल त्याप्रमाणे तुम्हाला देणं गरजेचं आहे. तुम्ही जिथनं औषध वगैरे घेता त्या कृषी निविष्ठा विक्रेत्याला विचारा त्याचं रिकमेंडेशन किती आहे आणि फवारणीतून याचे रिझल्ट किती दिवसात येतात आणि किती मात्रा याला घ्यायला पाहिजे. सिलिकॉन स्टिकरची आणखी एक गोष्ट, सिलिकॉन स्टिकर आपण आता भरपूर शेतकऱ्यांना जे होतं ते ड्रिपमधनं दिलं होतं विषय निमोटेडचं नेपच्यून बरोबर, तर ते भरपूरशा शेतकऱ्यांना त्याचे अतिशय रिझल्ट चांगला आहे. 100 ml जर कधी तुम्ही निमोटेड असेल आणि नेपच्यून दिलं तर 100 ml तुम्ही त्याच्यासोबत सिलिकॉन स्टिकरही देऊ शकता. आणि विमिजल जे आहे तुम्ही 2 किलो प्रति एकराला तुम्हाला देणं गरजेचं आहे. शेतकरी मित्रांनो, अंदाजपर व्हिडिओ बनवण्यासाठी तुम्ही आम्हाला कमेंट बॉक्समध्ये कळवा की आमचा व्हिडिओ तुम्ही कुठून बघताय. आम्ही त्या शेतकऱ्यांचे नंबर आमच्याकडे सेव्ह करतो आणि एक 15 दिवसात किंवा एका महिन्यात आम्ही अंदाजपर व्हिडिओ बनवणार आहोत. आता या अद्रकीचे जे भाव आहे ते चांगल्या प्रकारे सुधारलेले आहेत. 1600-1700चा जो कच्चा माल होता तो आता वाढून थोडे भाव आज 2300, 2500, 2600पर्यंत गेलेला आहे. तुमच्या भावामध्ये जो नवीन जो माल आहे, जो खराब झालेला कंदकुजीमुळे, तो काय भाव चालू आहे नक्की आम्हाला कमेंट बॉक्समध्ये कळवा, जेणेकरून आपण तुम्हाला आणखी पुढे ज्या ज्या वेळेस आता इथून पुढे आपल्याला अंदाजपर व्हिडिओ चालू होईल. आता ऑक्टोबर चालू आहे, ऑक्टोबर, नोव्हेंबर, डिसेंबर, डिसेंबरपासून हार्वेस्ट चालू होतात, तोपर्यंत आपल्या सगळ्या शेतकऱ्यांचं पूर्ण महाराष्ट्रात असेल, काही काही MP किंवा कर्नाटकमधले काही आपले शेतकरी आहेत, त्यांना काही व्यापारी, काही स्टॉकर यांच्यासोबत चर्चा करून आपण एक अंदाजपर व्हिडिओ आम्ही दर व्हिडिओमध्ये सांगत असतो की तुम्ही बघितल्यानंतर कमेंट बॉक्समध्ये टाकत जा की तुम्ही हा व्हिडिओ कुठून बघताय, तुमचं नाव काय आणि मोबाईल नंबर काय. आणि आमचा एक ग्रुप आहे तो फुल झालेला आहे, समृद्धी शेतकरी मित्र, आणि भरपूरसे शेतकरी आम्हाला विनंती करतात की त्याच्यात ॲड करा. आम्ही 3-4 ग्रुप करून बघितले पण त्याच्यामध्ये ते ॲड होणं एवढं शक्य नाही आहे. तर शेतकरी मित्रांनो, तुम्ही कमेंट बॉक्समध्ये नंबर टाकत जा. आम्ही पूर्ण आमचे शेतकऱ्यांचे जेवढे कमेंट बॉक्समध्ये असतात ते पूर्ण नंबर आम्ही आमच्याकडे ठेवतो. ज्यावेळेस आपल्याला विभाग वाईज आपल्याला नुकसान पातळी वगैरे काही अंदाज काढायचा असतो त्यांना कॉल करून आम्ही त्यांच्यासोबत थोडक्यात चर्चा केली जाते. मूळ मुद्द्याकडे पुन्हा येऊया शेतकरी मित्रांनो. तर जर कधी शेतकरी मित्रांनो परतीचा पाऊस झाल्यानंतर तुम्हाला न्यूट्रिशन इथून पुढे कसं मॅनेजमेंट करायचं याच्यावर येणाऱ्या काळात आपण व्हिडिओ बनवणारच आहोत. पण आता तुम्हाला जर कधी ऑक्टोबर हिटवा असेल आणि खालून द्यायचं नसेल तर वरतून फवारणी चौथ्या पाचव्या रोजी तुम्हाला न्यूट्रिशनची घेणं गरजेचे आहे. प्लेन न्यूट्रिशन घेतलं तरी चालेल किंवा हेक्झाकोनोझोल असेल, कुमानियल असेल किंवा M45 असेल किंवा अँट्राकॉल असेल, असे साध्यातली साधे बुरशीनाशक ठेवा. पाला जर कधी हिरवागार असला तर तुमच्या नोव्हेंबर डिसेंबर या 2 महिन्यामध्ये प्लॉट डेव्हलप होतील. प्रत्येक गावात फक्त 10 ते 15% लोकांचे प्लॉट डेव्हलप झालेले आहे आणि भरपूर शेतकऱ्यांचे प्लॉट जे ते आणखी डेव्हलप होण्याची बाकी आहे. आणि जर कधी पालाच तुमचा खराब होत गेला तर वरतून फोटोसिंथेसिस नाही झालं तर तुमचा कंद बनणार नाही. त्यामुळे तुम्हाला पाल्याकडे लक्ष देणं गरजेचं आहे. मागच्या व्हिडिओत सांगितलं होतं की पाला जर का तुम्हाला जास्त काळ हिरवा आणि गडद त्याच्यात क्लोरोफिल ठेवायचा असेल तर तुम्ही इंटायझरची फवारणी अधूनमधून, मिक्स मायक्रोन्यूट्रनची फवारणी अधूनमधून घेणं गरजेचे आहे. आणि धुकं ज्यावेळेस येईल त्या त्यावेळेस तुम्हाला बुरशीनाशकचा स्प्रे काढणंही गरजेचं आहे, जेणेकरून तुमचा जो पाला आहे जास्त काळ हिरवा राहील आणि तुमचं ऑक्टोबर, नोव्हेंबर, डिसेंबरपर्यंत जर कधी पाला बनला नाही तर आणखी 90 दिवसात तुमचा माल एकदम परिपक्व होतो, म्हणजे 180 दिवसात तुमची परिपक्वता येते आणि कंदाची साईज जबरदस्त बनते. तर अशा वेळेस तुम्हाला इंटायझरची वगैरे स्प्रे फवारणी घेणं गरजेचे आहे आणि न्यूट्रिशनची खालून ड्रिपमधनं देणं गरजेचं आहे. तुम्ही मिंगल घेऊ शकता किंवा क्रॉप अमृत घेऊ शकता, आणखी कुठल्या कंपनीत चांगलं भेटत असेल ते तुम्हाला घेणं गरजेचं आहे. शेतकरी मित्रांनो, जर का तुम्हाला आमचा हा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला शेअर आणि आम्हाला फॉलो करायला विसरू नका. धन्यवाद.